खरं तर सर, विचारपीठाने दिलेल्या विषयावर जेव्हा मी गंभीरपणे चिंतन केले तेव्हा मला विषयातील चार टप्पे अत्यंत महत्त्वाचे वाटायला लागले, ज्यात शासन, कर्जमाफी, सक्षम पर्याय आणि शेतकऱ्याचा सर्वांगीण विकास आहे. आणि सर, जेव्हा या चारही शब्दांवर सखोल विचार केला गेला तेव्हा मला प्रकर्षाने फक्त आणि फक्त शेतकऱ्याचा सर्वांगीण विकास हाच शब्द अत्यंत महत्त्वाचा वाटायला लागला. कारण शेतकऱ्याचा सर्वांगीण विकास म्हणजे त्याच्या शेतीतील उत्पादने वाढवण्यासोबतच त्यांच्या कौटुंबियांचा सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि वैयक्तिक स्तरावर झालेला संतुलित विकास होय. आणि सर, जेव्हा हे कळतं तेव्हा मग विषयातील शासनाकडून देण्यात येणारी कर्जमाफी आणि शेतकऱ्याचा सर्वांगीण विकास या दोन्ही बाजू परस्पर विरोधी वाटायला लागतात. आणि म्हणूनच विषयाला न्याय देण्याकरिता आणि विरोधकांच्या विचाराची तिरडी उचलण्याकरिता नमस्कार, मी नेहा रेखा मोरेश्वर धोबे, वर्ग 10वीची विद्यार्थिनी, आज या प्रकल्प विचारपीठावर विषय मांडत आहे. शासनाकडून देण्यात येणारी कर्जमाफी ही शेतकऱ्याच्या विकासासाठी सक्षम पर्याय ठरेल का? बाजू असहमत. खरं तर सर, आज आपण 21व्या शतकात जगत आहोत, तंत्रज्ञान विकसित युगामध्ये जगत आहोत आणि या युगात जगत असताना एकीकडे आपण भारताला डिजिटल इंडिया बनवण्याचे स्वप्न पाहतोय. आज आपण चंद्रयान 3 सारखे मोठमोठे सॅटेलाइट चंद्रावर पाठवतोय. आज आपण मंगळ ग्रहावर मानव वस्ती बनवण्याच्याही गोष्टी करतोय. तर दुसरीकडे देशाचा आधारस्तंभ असणारा, माझ्या देशाचा पाया असणारा माझ्याच देशातील शेतकऱ्याकडे इथे कुठेतरी दुर्लक्ष होतानाचं चित्र मला दिसून येतं. आणि सर, त्याचं चित्र मला दिसून येतं. आणि सर, शेतकरी जरी आपल्या कष्टाच्या जोरावर देशाच्या अन्न सुरक्षेसाठी मोठा सहभाग देत असला किंवा त्याच्यामुळे भारत जगात कृषीप्रधान देश म्हणून मिरवत असला ना, तरी त्याला अनेक आर्थिक व सामाजिक अडचणींचा सामना करावा लागतो. आणि मग अशा वेळी त्याच्या हितासाठी निर्णय घेणे हे सरकारचे आणि समाजाचे कर्तव्य आहेतच, यात काहीच शंका नाही. पण यात मात्र कर्जमाफी हाच एक उपाय म्हणून पुढे करणे म्हणजे शेतकऱ्यांच्या मूळ समस्यांकडे डोळे झाक करण्यासारखे आहे असे मला वाटते. सर, कर्जमाफीमुळे शेतकऱ्याला तत्काळ दिलासा मिळतोय खरं आहे, पण शेती व्यवसायातील मूलभूत समस्यांचं काय, ते या कर्जमाफीमुळे सुटतील का हा प्रश्न मला पडतो. आणि या प्रश्नाचं उत्तर जर शोधायला गेलं तर नाही असं मिळतं. सर, एकदा कर्जमाफी दिली की पुढच्या 3-4 वर्षात शेतकरी पुन्हा कर्जाच्या खाईत पडतो. म्हणजे हे तात्पुरते वेदना कमी करणारे इंजेक्शन आहे, मुळापासून आजार बरा करणारा उपचार नाही. आणि सर, आज शेतकऱ्याला इंजेक्शनची नाही तर मुळापासून आजार बरा करणाऱ्या उपचाराची गरज आहे. सर, 2017मध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर कर्जमाफी देण्यात आली आणि आता बच्चू कडूच्या आंदोलनानंतर देखील मोठ्या प्रमाणावर कर्जमाफी जाहीर झाली, तरी सुद्धा शेतकरी आत्महत्येच्या घटना कमी झाल्या नाही. म्हणजे शेतकऱ्यांची मूळ समस्या ही कर्जमाफी नाही तर शेतमालाला हमीभाव न मिळणे आणि अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान आहे. आणि सर, ते या कर्जमाफीमुळे सुटणारे नाहीच हो, तर त्यासाठी गरज आहे कृषी तंत्रज्ञानाचा वापर करण्याची, बाजार मार्ग सुलभ करण्याची, पर्यावरणीय टिकाव वाढवण्याची आणि शेतकऱ्याची सामाजिक स्थिती उंचावण्याची. आणि सर, जेव्हा हे घडेल ना तेव्हा खऱ्या अर्थाने शेतकरी विकसित होईल आणि ज्या दिवशी शेतकरी विकसित झाला त्या दिवशी त्याला कर्जमाफीची गरजच पडणार नाही. आणि सर, म्हणून मला असं वाटतं की कर्जमाफी ही शेतकऱ्याच्या विकासासाठी सक्षम पर्याय नाही.
सर, आज तंत्रज्ञान एवढे विकसित झाले, बायोटेक्नॉलॉजीने GM बियाणे, BT बियाणे काढली, ज्यामुळे जास्तीत जास्त उत्पादन मिळवता येतं. पण हे तंत्रज्ञान या सरकारने आजपर्यंत माझ्या महाराष्ट्रातील शेतकरी बापापर्यंत पोहोचूच दिले नाही. सर, एकीकडे हे सरकार म्हणतं की या बियाणांमुळे स्वास्थ्याला हानी होते, तर सर, दुसरीकडे अमेरिकेसारख्या देशातून आपण जे तेल मागवतोय ते GM टेक्नॉलॉजीने उगवलेल्या सोयाबीनपासूनच बनलेलं असतं. मग सर, तेव्हा कुठे जातो हा स्वास्थ्याचा प्रश्न? हा प्रश्न मला इथे उपस्थित करावासा वाटतो. आणि सर, जर हे GM बियाणे, BT बियाणे आपण शेतकऱ्याला उपलब्ध करून दिले आणि तेही कमी दरात आणि त्याच्या शेतमालाला हमी भाव जर दिला तर शेतकरी जास्तीत जास्त उत्पादन मिळवेल आणि शेतकरी जेव्हा जास्तीत जास्त उत्पादन मिळवेल तेव्हा तो आर्थिकरित्या सक्षम बनेल. आणि ज्या दिवशी माझ्या देशातील शेतकरी आर्थिकरित्या सक्षम बनेल ना, त्या दिवशी त्याला कर्जमाफीची गरजच पडणार नाही. आणि सर, म्हणून मला असं वाटतं की कर्जमाफी ही शेतकऱ्याच्या विकासासाठी सक्षम पर्याय नाही. सर, ते म्हणतात ना, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा मात्र जगलाच पाहिजे. आणि आज आपण जगाचा पोशिंदा म्हणतो या शेतकऱ्याला, आणि याच जगाच्या पोशिंद्याचं चित्र मला काहीतरी वेगळंच दिसून येतं. सर, आजचा हा शेतकरी एवढा खचून गेलाय की तो स्वतः म्हणतोय की चुकून माया वावरामध्ये गांजाचं झाड दिसलं, चुकून माया वावरामध्ये गांजाचं झाड दिसलं, एक तासाच्या आत प्रशासन धुऱ्यावर बसलं. पण या पुराच्या पाण्यानं माई सारी पिकं नेली, या पुराच्या पाण्यानं माई सारी पिकं नेली, तेव्हा मात्र व्यवस्था गोळ्या घेऊन झोपी गेली. विचार करतो आहो आता सोडून द्यावा नाद, विचार करतो आहो आता सोडून द्यावा नाद, कापूस तूर सोयाबीन चना हमी भावाचा वाद, कापूस तूर सोयाबीन चना हमी भावाचा वाद. मग सर, आज या एवढ्या खचून गेलेल्या शेतकऱ्याला गरज आहे ताकद देण्याची, कारण जर आज आपण या जगाच्या पोशिंद्याला ताकद दिली तरच खऱ्या अर्थाने माझा भारत देश सुजलाम सुफलाम बनेल. आणि जर आज आपण या जगाच्या पोशिंद्याला जगवलं तरच खऱ्या अर्थाने शेतकरी विकसित होईल आणि शेतकरी विकसित म्हणजे देशही विकसित होईल. आणि सर, ही परिस्थिती पाहता मला असं वाटतं की कर्जमाफी ही शेतकऱ्याच्या विकासासाठी सक्षम पर्याय नाही. सर, नेदरलँड हा एक छोटासा देश आहे आणि जरी तो एक छोटासा देश असला ना तरी तो जगातील सर्वात मोठा कृषी निर्यातक देश आहे, कारण तिथला शेतकरी फक्त उत्पादन मिळवतच नाही तर ते उत्पादन तो स्वतः बाजारात विकतो. पण भारतात काय, भारतातील चित्र मात्र वेगळंच दिसून येतं. सर, ते म्हणतात ना, मेहनत करे मुर्गा और अंडा खाए फकीर, तशीच परिस्थिती आज भारतातील शेतकऱ्यांचीही झाली आहे. आज भारतातील शेतकरी दिवस रात्र एक करून रक्ताचं पाणी करून उत्पादन मिळवतो आणि ते उत्पादन विकतात तर कोण, तर मध्यस्थ. सर, आज शेतकरी आणि ग्राहकांमध्ये अनेक मध्यस्थ असतात, पण जर आपण हे मध्यस्थच कमी केले तर FPO, online platform, digital platform सारखे प्लॅटफॉर्म जर आपण शेतकऱ्याला उपलब्ध करून दिले तर शेतकरी थेट ग्राहकांशी जोडला जाईल. आणि ज्या दिवशी शेतकरी थेट ग्राहकांशी जोडला गेला, बाजाराशी जोडला गेला, त्या दिवशी त्याला कर्जमाफीची गरजच पडणार नाही. आणि सर, म्हणून मला असं वाटतं की कर्जमाफी ही शेतकऱ्याच्या विकासासाठी सक्षम पर्याय नाही.
शेवटी विषयाचं खंडन मंडन करत असताना मला असं म्हणावंच वाटतं की सर, हो, हे गोष्ट खरी आहे की शेतकऱ्याला आता मदतीच्या हाताची गरज आहे, पण तो हात तात्पुरत्या माफीचा नसून कायमच्या सक्षमीकरणाचा आणि समृद्धतेचा हवा. सर, प्रत्येक 5 वर्षानंतर येणाऱ्या निवडणुकींमध्ये निवडणुकीत उभे राहणारे नेते म्हणतात की आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ. सर, जर कर्जमाफी हा सक्षम पर्याय असता तर पुन्हा पुन्हा आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ हे उच्चारण्याची गरजच का पडली असती हो? सर, पुन्हा विषयाचं खंडन करत असताना मला असं म्हणावंसं वाटतं की 2017, 2019 आणि 2024 मध्ये दिल्या गेलेल्या कर्जमाफी नंतरही शेतकरी आत्महत्या थांबल्या का नाही, जर कर्जमाफी हा सक्षम पर्याय आहे? सर, एखादी गोष्ट वरून दिसायला कितीही चांगली असली तरी ती आतून चांगली असतेच असं नसतं. कर्जमाफी वरून दिसायला कितीही चांगली असली, कितीही आकर्षक असली तरी ती मूळ समस्या मात्र सोडवत नाही. सर, आजची परिस्थिती पाहता आज बाजारभाव दिवसेंदिवस घसरत आहे, उत्पादन खर्च वाढतो आहे आणि हवामान अनिश्चित तर असतेच. आणि सर, गोष्ट सरळ आहे, जोपर्यंत या मूळ समस्या सोडवल्या जात नाही तोपर्यंत सरकारने कितीही कर्जमाफी दिली ना तरी ती शेतकऱ्याच्या विकासासाठी सक्षम पर्याय ठरू शकत नाही. सर, इथे कोणीही आलं असतील आणि कितीही ताकदीने विषय मांडून गेले असतील की कर्जमाफी ही शेतकऱ्याला सक्षम बनवते, तर मी इथे ठामपणे सांगते आहे की जोपर्यंत या उपाययोजना शेतकऱ्याच्या बाबतीत लागू होत नाही तोपर्यंत शासनाकडून देण्यात येणारी कर्जमाफी ही शेतकऱ्याच्या विकासासाठी सक्षम पर्याय नाही, नाही आणि त्रिवार नाही. धन्यवाद.